वावची साईज आईच्या गावात अर्धा किलो होईल, जास्त होईल ना, व्हायला पाहिजे. हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा आलो आहे आपल्या शेतावरच्या नदीवर फिशिंगसाठी. नदीला पाणी पण खूप आहे. रेड अलर्टमध्ये आलो आहे आज फिशिंगसाठी आणि बघू आज काय मासे मिळतात. या सीझनमध्ये फर्स्ट टाईम आलो नदीवर. झाडगलीत एक माणूस दिसत असेल गेल्या <laughs> व्हिडिओमध्ये, ज्याने खूप मोठा भाषण दिलेला, तो माणूस तिकडे आहे पलीकडं. तर बघू आज काय काय मासे मिळतात. ये हे बकेट ऑन अडकलं रे माझं. तर मित्रांनो, आता केल्या फिशिंगला सुरुवात. पहिला ये देखो, ये देखो, ये देखो, पहली मछली, पहली मछली फंसी. ये दूसरी मछली, ये दूसरी मछली.
ये दूसरी मछली, देखो कैसा थरार अक्षय पाटिल का.
देखो लगातार.
किसी बाप को नहीं ये अक्षय पाटिल किस भिड़ेगा.
अभी नहीं हम मानेंगे. अभी ऐसा ही देखते रहो खाली कितना मछली पकड़ते हम लोग. पाणी पण खूप आहे आणि असा जो पाणी खदली बोलतात ना, अशा टाईपमध्ये मग मासे मिळायचे चान्सेस जास्त आहेत. बघू आता काय मिळतात का. हा बघा मित्रांनो, छोट्या साईजचा मिळाला आहे पण चांगली साईज आहे.
जेव्हा अक्षय पाटील मैदान उतरतो ना तेव्हा नाच करून सोडतोय.
तर मित्रांनो, आपण आता गांडूळ लावून घेऊया गालाला आणि पुन्हा
तर बघा फक्त आता कसली मोठी करतो बघा, फक्त खवली काढतो बघा, खवली. अरे खवली नाही, बावली आहे, बावली अक्षय पाटीलची. कसा नाद आहे अक्षय पाटीलचा. आज नाही ऐकायचं तुमच्या बापाला, आज आहे ना, आज 4-5 किलो तरी नेणार.
तर मित्रांनो, आपल्याला जवळजवळ 10-15 मिनिट झालेत आणि 4 मासे लागलेत. तर बघू आता पुढे किती मासे लागतात. तर मित्रांनो, मासा लागलाय बघा, खेचतोय आणि साईज छोटी आहे, खऊल आहे बघा. मगासपासून मी खेळवली, दिसत असेल खेचू. हा बघा बघा मित्रांनो, आजच्या दिवसातला माझा तिसरा मासा आणि अक्षय भाईला 2 मासे मिळाले आणि पाठीमागे अक्षय भाईला आणखी एक मासा मिळाला, आणखी एक मासा मिळाला.
बघा बघा फक्त बघा अक्षय पाटीलचा आता नाट्य थरार. आता अक्षय पाटील तुमच्या बापाला नाही का, आता लय मोठ्या मोठ्या कावल्या करील. ही साईज बघा आणि ही साईज बघा, थोडीफार तरी मोठी अक्षय पाटीलची असते.
तर मित्रांनो, आपण मासा काढतो तो सगळ्यात टॉपचाच असतो.
बघा कोणची मोठी ही माझी वा, आणि लगेच बदली करेल.
हे बघा मित्रांनो,
अक्षय पाटीलचा नाद आहे.
तर मित्रांनो, पाऊस आलाय, आता आपण व्हिडिओ थांबवतोय.
तर मित्रांनो, पाऊस आलेला, आम्ही व्हिडिओ स्टॉप केली, मोबाईल बाहेर काढायला नाही मिळाला आपल्याला. जवळजवळ पाऊण तास झाला असेल आल्यापासून. एवढे मासे मिळाले, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि बकेडॉनचा एक मासा गेला. तर अशा टाईपची आजची फिशिंग होती. फक्त खौल लागलेत, कारण का नदीचं पाणी एकदम खदूल आहे, त्याच्यामुळं खवले जास्त लागलेत आणि चांगल्या साईजचे लागलेत. 2-3 खौल चांगल्या साईजचे आहेत. तर बघू आता क्वारीचं पाणी उलटलं आहे, तिकडे जाऊन बघू मासे काय बाहेर निघतात का. जर कोण पकडत असेल तर तिथली व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आहे बकेडॉन, बकेडॉन, बकेडॉन अजून इथं गलत गोंधळत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. इथून निघतो आणि क्वारीवर गेल्यावर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, तिकडे पाणी उलटल्यावर काय मासे मिळतात का. क्वारीवरची फिशिंग, पलीकडे मासे मिळाले, तिथून पाणी क्रॉस होते दगडींच्या खालून. तर बघितले असेल तुम्ही वावी किती मोठे मोठे मिळालेत. आणि पलीकडे पण फिशिंग करतात बघा, कोणतरी मुली आहेत. चला मित्रांनो, एक वाव आली बोलतोय, पडलो म्हणजे पडलो ना, आपली वाव होईल. भेटली का बघू मला साईज दाखव, साईज दाखव, साईज दाखव मला. मित्रांनो, मल्याची हे बघ कसलं मल्यांची साईज. आईच्या गावात. हे बघा मित्रांनो, मल्यांची साईज. क्वारीचा पाणी उलाटलाय नाही, मल्यांची साईज. गाबडीचा मल्या असलंच मल्या एक बोटी बिशाला गुतलेला.
बोलतो मी काहीतरी बरं आला की जण
मनावून वाव आली तिकडनं पलत आलो.
मी जाळी घेऊन ठेवली ती.
जिंदगी पहिल्यांदा मला बघा असलं मोठं
मला असं मोठं भेटलं मला.
नाद आहे मल्यांची.
पाणी काय स्टॉप करतोय तिथं, खर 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 खर.
पाणी मग बघतो काय आरवणी बांधली होती.
बघा मित्रांनो, मल्या साईज मल्याची.
जास्त भरून नाही पाणी नाही आता, पण येणार नाही मासा.
असं तरी फुटल.
पाणी थांबवल मग डायरेक्ट खाली झाले हो.
असं काय पाणी होतं मी काहीतरी आले होते, शंभर काहीतरी आले काहीतरी.
दोन्ही पण तिथे राहायचं.
खर करतो मगाशी बोल.
मागाशी ती मोठी वा उतारली तर ती कसला वाजला गावत पलीकडं.
मला निघतो आवाज तिच्या आड किती मोठी तिच्या बाप.
आला आला आला, परत वरती गेला. आला आला, मले आहे मोठा मले आहे. धर, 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 एक इंग्लिश आहे, एक इंग्लिश आहे. बिग साईज मल्या.
हा, मग काय इथंच माझ्या बघ. तर हॅलो गाय, जिथे बघा वाव कसली मोठी, 2 10 किलोची वाव भेटले. खतरनाक आहे रे, खतरनाक बादशाह वाव आहे, एकच नंबर बाबू. भाऊ खाली टाका दोरी.
तिथं निघली का?
नाही नाही धरू इथं आपण चौघांच्या वाव का जाईल. वावची साईज आईच्या गावात अर्धा किलो होईल, जास्त होईल ना, व्हायला पाहिजे. साईज आहे कसली. ही आता का आलेली नाही ना,
नाही निघत आली.
मगाशी गावताम बसलेली.
मगाशी आलेली आहे ती. नाही आताच निघत.
ए छत्री खोलू ना.
खतरनाक आहे. म्हटलं आता धरताना घालून होईल.
काय?
काटा असताना मध्ये गाबुली आहे ना, गाबुली फुल पोतली होती म्हणून भेटली ती, नसती भेटली.
गाबोली. नसती भेटली.
तर आला जोरात पाऊस.
तू ये इकडं.
आता वाव कुठं राहिली, एक का दोन्ही भरल्या? आधी दोन होते ना,
हे काय एक इवे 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 इथे इवे ते.
एक कुठं, एक डब्याला राहिली वाटतं, बारकी आहे ना.
हा.
साईज बघा मित्रांनो वावची. देव तिचा पिल्लू वाटतंय. गाबुली मरलेलं पोट बघ.
वाढवू दे कसलं दुकान तू.
तो आपला उंदीर खाल्ल्यावर पोरसा कसा फुगतोय.
आता हॅलो पवारचा बारा गाला कोण आहे पहिला गाला?
पवार ह्यो.
तो वरती चढला.
कसला आहे गं? एवढं मोठं नाही? नाही नाही. कसं मोठं नाही एकदम.
मीडियम साईज यो नर आहे, मादी मादी मोठी असतंय.
काय कापट्या ना बाई, काय कान
माझे मोठं.
मा
रुई नाही का जंगलात काटला बरा मग.
नसती तर रुई घालवायला रुई ना काटा टाकू रुई.
तर मित्रांनो अशा प्रकारे इथून पाणी येतो क्वारीतून बाहेर पलीकडं आणि एक होल आहे, त्याच्यातून पाणी सर्व बाहेर निघतो आणि त्याच्यातून मोठे मोठे मासे बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.